फो जा भाई भाई समोर सगळे आलेच बाकी पण दशेरीच पुढे आज आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा नगरपालिकेचे जे आमचे नगर जे उमेदवार अमोल मोहिते आणि बाकी सर्व जे नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत त्यांचे अर्ज दाखल करतोय मी असेन खासदार उदयनराजे असतील आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि राज्यातले सुद्धा प्रदेशाध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बावनकुळे साहेब या सगळ्यांशी म्हणजे जे काही इच्छुक होते या सगळ्यांचं आपण तिथं माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं जी माहिती दिली गेली होती त्याच्यावर विचार करून जे काही त्यांचा अभ्यास आहे तो करून आज आपण निर्णय सगळे घेतलेले आहेत थोडं विषय झाला का तर जण म्हणजे चारशेपेक्षा पण जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीकडं नगरसेवक पदासाठी इंटरव्ह्यू दिले होते किंवा अपेक्षा व्यक्त केली होती की उमेदवारी मिळावी जागा पन्नासच आहेत सगळ्यांना आणि इच्छुक भाजपकडे चारशे होते म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या होती आता ह्याच्यातनं कोण कमी कोण ताकतीचा असा विषय नाही सगळे ताकदी जे होते शेवटी चारशे जण असले की निर्णय करायला वेळ जातो आणि तो थोडा वेळ नक्की लागला त्याच्यावर आता वेगवेगळे तर्कवितर्क झाले हा विषय वेगळा आहे पण आज कसं आहे पन्नासच आपण उमेदवार निवडू शकतो अधिकृत पण काय अधिकृत पन्नास म्हणजे टीम ए टीम बी टीम असं काय की काय आय पी एल किंवा हे नाही आहे निवडणूक आहे आणि त्यात एकदा ठाम निर्णय केला की तो करायचा असतो आणि त्या निर्णयाच्या मागे राहायचं असतो त्या पद्धतीनं पक्षांना आणि आम्ही सर्वांनी हे निर्णय केलेत आणि मला खात्री आहे की आज राज्यातलं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं जे काम भाजपचं चाललंय आज शहरामध्ये ज्या जी कामं देवेंद्रजींनी आम्हाला दिली कॉन्क्रीटचे रस्ते असतील इतर कामं असतील अशी सर्व मोठमोठी कामं चालली कास हे असं धरणाचं विषय असेल आमचं शाहू नगर हद्दवाडीच्या प्रभागातली भागातली कामं असतील असे बरेच आहेत नवीन आता आपण प्रकल्प घेतो आहे आज आपण एक क्रिकेटचं वेगळं स्टेडियम सातारमध्ये करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आयटी पार्कचं पण आता लवकरच नोटिफिकेशन आपलं जे आहे ते पण निघल त्याचबरोबर रस्ते पण जे आहेत ते आता बहुतांशी सगळे रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीट करण्यावर आपण भर दिलेला आहे आणि यासाठी राज्य सरकारचा निधी लागतोय तो निधी आपल्याला मिळतोय ही कामं पूर्णत्वाला नक्की जातील असे अनेक प्रकल्प हे थोडक्यात थोडक्यात मी सांगितले तर अनेक प्रकल्प आहेत अजिंक्यदाराला एकशे मला वाटते बत्तीस कोटीचा अजिंक्यदारा किल्ल्याचा विकासाचा आराखडा टुरिझमच्या दृष्टीनं म मंजूर करून शास्त्र आहे त्याची आता येणाऱ्या बजेटमध्ये तर वगैरे होतील दुसरं म्हणजे माऊलीला सुद्धा आता आपलं ते अतिशय भावनेचं ठिकाण आहे कारण आपल्या सगळ्यांचा सातारकर म्हणून शेवट जो आहे सगळ्यांचा माऊली पण तिथले जे घाट आहेत तसं तारा राणींची तिथली समाधी आहे त्याचबरोबर तिथलं जे काही सगळी मंदिरं आहे ही सुद्धा एक रिलिजियस आणि टुरिझम रिलिजियस टुरिझम ज्याला आता म्हणतो आपण त्या दृष्टीनं डेव्हलप करण्यासाठी त्या घाटांचं म्हणजे आणि तिथल्या तिन्ही समाध्या म्हणजे नुसतं ताराणीच नाही मला वाटते ताराणी शाहू महाराजांची आणि तिसरी आपली जी यांची आहे मला वाटते तिसरी समाधी ज्या तुम्हाला नाव मला वाटतं सईबाईंची जी आहे सईबाईंची जी आहे तिन्ही समाध्या त्याच्यामध्ये घेतल्यात असं आपण बरेच मोठे मोठे प्रकल्प आज आपण करतोय की ज्याच्यामुळं सातारचं जे आहे म्हणजे टुरिझम वाढावं वा, रिलीजियस टुरिझम वाढावं वा, लोकांना सुद्धा थोडं ठिकाणं मिळावीत संध्याकाळी वगैरे वेळ घालवायला असं आपलं नियोजन आहे पुढच्या पाच वर्षांमध्ये आम्ही भाजपच्या माध्यमातन अतिशय सुनियोजित असं सातारचा विकास सातारचे समस्या जे आहेत ते सोडवण्यासाठी काम करू राजवाडा परिसर डेव्हलपमेंटचा आपण प्रकल्प हाती घेतला आहे त्याचबरोबर राजवाडा परिसरामध्ये पार्किंगची जी कोंडी होती त्याच्यासाठी सुद्धा जुन्या दवाखान्यामध्ये आपण इमारत उभी करतोय त्या ठिकाणी आपण मल्टी स्टोरेज पार्किंग करतो आहे मग सुद्धा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प होणार आहे दुसरं म्हणजे आपलं शाहूकाला मंदिर जे आहे ते सुद्धा पूर्ण उतरवून नवीन अद्यावत काय म्हणतात नाट्यगृह परत आपण बांधायचा प्रस्ताव शासनाकडं म्हणजे तयार केलाय तो आपण आचारसंता संपते की पाठवतोय असे अनेक प्रकल्प मोठमोठे आपण तयार केले किंवा जे उद्या याच्यामध्ये बदलता जो सातारा आहे त्याला पूरक करणार आहे आणि त्याप्रमाणे आपण हे केलं आता जो हद्दवाढीचा पण जो भाग आलाय इकडून पण आपण ही वाहतूक कोंडी जी होती आणि आता टुरिझम कास्ट म्हणजे वाढतंय आपण आता रोड तिकडनं प्रस्तावित केलाय म्हणजे शाहूनगर विलासपूर अजिंक्यताऱ्याच्या इकडनं पायथ्याच्या इथनं वरनं तो रिंग रोड बोगद्याच्या वरनं ब्रिज करायचा आणि पॉवर हाऊसला जोडायचा थोडक्यात प्रयत्न हाच आहे की ही जी ट्रॅफिक जी बाहेरनं येते ती शहरातनं जाऊ नये का तर अदलतवाड्याचा रस्ता समर्थ मंदिर हा परिसर इथले रस्ते फार आरुंद आहेत तिथन एवढं ट्रॅफिक आले की तीन तीन चार चार तास सगळेजण आपण पण अडकतो टुरिस्ट पण अडकतो असं विचित्र अवस्था होती त्यामुळं हा रोड आपण काढतोय आणि तो रोड आपण पलीकडनं मारदरेच्या इकडनं असंच ता आपण जुना मेळ्याला जोडणार आहे असे मोठे ती आपण आता हे काम जे आहे ते आपण हॅम्प मध्ये एडब्ल्यू डी कडे प्रस्तावित केले आणि त्याची मान्यतेचं शेवटी माझ्याकडे जाणार आहे कारण विभाग माझ्याकडे असे बरेच मोठे प्रकल्प आपण म्हणजे ज्याला आपण पाईपलाईनमध्ये मध्ये म्हणू असे सातारचे आपण आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडनं या सर्व प्रकल्पांना सात शंभर टक्के मिळत याची मला खात्री आहे आणि माझी सातारकरांना पण विनंती आहे की सगळ्यांनी जे विधानसभेला भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला लोकसभेला ठेवला तसाच या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून एक आपल्या सातारच्या भविष्यासाठी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण विचाराची नगरपालिका निवडून द्यावी ही माझी सातारकर मतदार बंधू भगिनी नवीन असं नाही आहे तुम्ही एक लक्षात घ्या की फॉर्म्युला पूर्वी आघाडीवर लढत होतो त्याला हे फॉर्म्युले वगैरे होते आता सगळेच आपण भाजपमधन लढतोय ह्याला फॉर्म्युला किंवा ह्याला एवढे त्याला तेवढे असलं काही नाही आहे सगळे भाजप चिन्हावर भाजपच्या मध्ये सगळे पक्ष म्हणून लढतोय त्यामुळं ज्या जागा हे झाल्यात किंवा जसं वाटप झालं हे तुम्हाला माहित आहे आणि त्याप्रमाणे आज अर्ज दाखल करायची प्रक्रिया चालू आहे त्यामुळे आता बंडखोरी तुमचे नेते ने नाही असं नाही हो का आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा जिथं शक्य नाही तिथं ज्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीनं घ्यावे आता जिल्ह्यात मला नाही वाटत कुठंच युती आपल्या जिल्ह्यात झाली नुसतं साधारण नाही तुम्ही बघा वाईला पण तसंच आहे महाबळेश्वर पाचगणीला तसंच आहे मसवड असेल महमदपूर असत कराड असल तिथंसुद्धा वेगळे वेगळेच लढतात की तिथंसुद्धा सेना वेगळी लढते आहे शिंदेसाहेबांची राष्ट्रवादी वेगळी लढती आहे पुलवामाच्या नेतृत्वाखाली भाजप सगळीकडे त्यामुळे डावल नाही आता कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत सगळ्यांना वाटते की बा आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाच्या पायांना न्याय दिला पाहिजे त्यामुळे ही जिल्ह्यातच एक झाली की बा इथं निवडणुकीच्या पूर्वी युती होणं शक्य नाही निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर होईल बाबा राजे फॉर्म्युला हा यशस्वी झाला असं एकंदरीत दिसतंय नाही असं काय नाही बाबा मी पहिलं तर मी काय फॉर्म्युला घेऊन आलेलो नाही एक तर लक्षात घ्या तुम्ही की मी निवडणुकीचा प्रभारी मला केलं जिल्ह्याचा मग माझ्यावर तशी जबाबदारी मोठी आहे या निवडणुका ह्याच्यामध्ये आडगापणा करणं वगैरे या गोष्टी पक्षाने जबाबदारी दिली आहे आता थोडं काही मला कानावर येतं ना काही ये लोकांना वाटत की वा, बाबा बाबांनी म्हणजे तिथं तर त्यांनी असं जास्त जागा दिल्या आणून घ्यायला पाहिजे होत्या वगैरे वगैरे तर ज्याचे त्याचे विचार असं काही फॉर्म्युला नव्हता ना बाबाराजे फॉर्म्युला होता ना वेगळा आणि काय फॉर्म्युला होता, होता। सर्वजण आम्ही एकत्र बसून चांगले उमेदवार लोकांना जे उद्या त्यांच्या प्रभागाला न्याय देऊ शकतील असे उमेदवार वेळ देऊ शकतील असे उमेदवार आणि सर्व समावेशक नगराध्यक्ष पदाचा चेहरा हा आपण केलेला आहे कुणाचे फॉर्म्युला नाही यात एकच फॉर्म्युला आहे तो म्हणजे भाजपचा फॉर्म्युला भाजपच्या वरिष्ठांपर्यंत आणि मग तो निर्णय झाला नाही सगळ्यांची नावं जी इच्छुक हे होती म्हणजे भाजपकडे इच्छुक सगळे हे होते अध्यक्षपदा सगळ्यांची नावं आपण कळवली होती तरी नाव आपण त्यातनं काटलं नव्हतं त्यात महिला पण इच्छुक होत्या त्यांची पण नावं आपण पाठवली होती महिलांची ओपन असल्यामुळं कुणाचं नाव कापलं किंवा काटायचं होतं शेवटी वर्ण हा निर्णय कुणाला हे द्यायचं झालेलं आहे आणि कसं आहे आपण प्रयत्न सगळ्यांनी करावा पण निर्णय झाल्यावर निर्णय मान्य करून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे हा विषय महत्वाचा आहे शेवटी इथं उद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्ष हा भाजपचा होणार आहे हा पूर्वी सारख शिवराज आघाडीचा विषय आता भाजपचा नगराध्यक्ष होणार आहे आपल्याला भाजपचा नगराध्यक्ष करायचा पक्ष हीच भूमिका आणि पक्ष हेच यातलं सगळ्यात महत्वाचं आहे सगळ्यांनी पक्षाचा निर्णय म्हटल्यावर मान्य करून सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे आणि करतील सगळे आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे विषय थोडे वेगळे होतात जिल्हा परिषद पण आपण भाजपच्या याच्यावरच लढवणार हे तर स्पष्ट आहे त्यात कायदे पण नाही पण जिल्हा परिषदला प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ व्हाईज निर्णय उमेदवारी जे वगैरे करतात ते करतील त्याच्यामध्ये थोडं आमचे जे सहकारी आहेत महेश साहेब यांच्याशी आमचं मला वाटतंय एकत्र आम्ही काम तिथं करू आंतर प्रियाताई या आमच्या भाजपच्या भाजपच्या पदाधिकारी आहेत व तिथं नक्की आमचं येऊ आहे जिल्ह्यात इतर ठिकाणी मी आज तरी जिल्हा परिषद पंचायत समितीला सांगू शकत नाही काय वेळ हे शिंदे साहेबांचे इथं नक्की आमचं आणि त्यांचं अंडरस्टँडिंग चांगलं आहे तिथं आम्ही अंडरस्टँडिंग आमचं राहील बाळासाहेब इच्छुकांची संख्या मोठी होती बंडखोरी आमचा होणार का आणि कशी मंजरी करणार बाकीचे उमेदवार बघा मला एक तर आहे की एक निवडणूक म्हणजे सगळं म्हणजे निवडणूक हा सगळं आहे आणि इथं सगळं एकदम संपलं किंवा एक तर सगळं संपलं असं होत नाही शेवटी सगळे आहेत मग शिवसेना म्हटलं कोणी कमी ताकदीचा नाही सगळ्यांच्या ताकदीत एवढ्याच आहेत पण शेवटी एक जनरल हे करून निर्णयावर कधी तर आपल्याला यायला लागत आपण काय असं तुपनभर भर हे असं करू शकत नाही शेवटी कोणतं निर्णयावर यायला लागतं आणि एकच उमेदवार आपला अधिकृत असतो किंवा ज्याला आपल्याला त्यामुळे त्यामध्ये आलंय बंडखोरी वगैरे ह्या गोष्टी होतात मला खात्री आहे की जरी असं काय झालं तरी त्यांची समजूत काढून पक्षाबरोबर त्यांना काम तिनं ते देणार आम्ही परत पक्षाबरोबर आणू आणि हे एक झालं अनेक संधी आहेत एकमेव संधी आहे असं नाही अनेक संधी येत राहतात वेगवेगळ्या ठिकाणी काम मिळाल्यावर असं म्हणू शकतं की ह्याच्यापेक्षा पण मोठी संधी त्यांना पुढे मिळू शकत सांगता येत नाही तर राजकारणात आणि समाजकारणात कार्यरत राहिलं पाहिजे तुम्ही थांबला तर तो तुमची संधी गेली एखाद्या ठिकाणी तुमचं हे झालं नाही तर तुम्ही जर ते नाराज होऊन किंवा हवाल देईल मग जर तुम्ही थांबला तर मग तिथं तुमचा सगळा जो आहे तो आणतो तो तुम्ही कामात राहिला तर नक्की आज ना उद्या संधी पक्षाकडनं दिली थँक्यू